प्रभाग क्रमांक तीन मध्ये अपक्ष मितेश पवार यांच्यासाठी मतदारांचा निर्धार, लोकवर्गणीतून विजयाचा संकल्प. महापालिका प्रभाग क्रमांक तीन मधील सर्वसाधारण ड गटातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलेले मितेश पवार यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळताना दिसत आहे. बलदंड राजकीय नेत्यांच्या पॅनलसमोर स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणारे अपक्ष उमेदवार म्हणून मितेश पवार यांची प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. जनतेच्या आग्रहावरून निवडणूक मैदानात उतरलेले मितेश पवार हे मितेश पवार युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष असून गेल्या बारा वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिरे, अन्नदान, कोरोना काळात गरिबांना मदत तसेच वैद्यकीय क्षेत्रातील योगदान यामुळे ते जनतेत लोकप्रिय आहेत. आपल्या वाढदिवसासारख्या प्रसंगीही अनावश्यक उधळपट्टी न करता रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिरे घेण्यावर त्यांचा भर असतो. सत्तर टक्के समाजकारण आणि तीस टक्के राजकारण या तत्वावर काम करणाऱ्या मितेश पवार यांच्या प्रचार दौऱ्यांना दररोज नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मतदार स्वतःहून प्रचारात सहभागी होत असून त्यांच्या विजयासाठी लोकवर्गणीतून प्रचार यंत्रणा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. यासाठी निवडणूक आयोगाकडे परवानगी घेण्याची प्रक्रियाही सुरू आहे. मितेश पवार यांना विजयी करून महापालिकेत पाठवायचेच असा ठाम संकल्प प्रभागातील मतदारांनी केला असून प्रभाग क्रमांक तीनमध्ये परिवर्तनाची लाट निर्माण होत असल्याचं चित्र दिसत आहे.
नमस्कार सर्वांना. आम्ही मंगळवारपेठ कोकाटे गल्ली इथे राहणारे रहिवासी असून आमचा उमेदवार माननीय मितेश दादा पवार हे अपक्ष चिन्ह शिट्टी याद्वारे निवडणुकीस उभा राहिलेले आहेत. तरी आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या ह्यां- ह्यांचे दर्शन घेऊन, गणपती मंदिराचे दर्शन घेऊन आमची आता प्रचार फेरी सुरू झालेली आहे. तरी मितेश दादा पवार हे B S C D M L T असून फक्त जनकल्याणार्थ नसून तर आरोग्य कल्याणार्थ सुद्धा या नेतृत्वाचे आपल्याला बरेच फायदे होणार आहेत. फक्त जनकल्याणार्थ नसून आरोग्य कल्याणार्थ नेता आपल्याला निवडून देणे फार गरजेचे आहे. आजकालची परिस्थिती बाहेर बघता आरोग्य ही खूप मोठी धनसंपत्ती झालेली असून फक्त आपल्याला नेतृत्व म्हणून एक आपला प्रचार करणारा किंवा आपल्याला मदत करणारा माणूस नसून तर पूर्ण समाजाचे कल्याण करणारा हा माणूस आज आपल्या निवडणुकीस उभा राहिलेला आहे. तरी सर्वांनी ह्याला बरेच मत देऊन विजयी करावे ही आमची सर्वांना इच्छा आहे. तरी तुम्ही हा मितेश दादा पवार यांना विजयी करा ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.